नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेत एक मोठी धक्कादायक माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. मित्रांनो, तब्बल सव्वीस लाख महिलांचे हप्ते या ठिकाणी थांबवण्यात आलेले आहे. त्याचं कारण काय मित्रांनो, या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. मित्रांनो, हप्ते या ठिकाणी नेमके कोणत्या कारणामुळे थांबले आणि हप्ते कोणाकोणाचे थांबले, कोणत्या महिलांचे हप्ते या ठिकाणी थांबलेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सर्व पाहणार आहोत. आणि ज्यांचे हप्ते थांबले त्यांच्यावरती काय उपाय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल थोड थोडक्यात आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही ही म्हणजे काय आहे की दर महिन्याला महिलांना पंधराशे रुपये मिळतात आणि याची पात्रता वय म्हणजे एकवीस ते सात वयोगटालोक याची पात्रता आहे आणि उत्पन्न मर्यादा, बँक खाते, आधार लिंक. आणि ही जी योजना सुरू झाली होती, हप्ता पहिला जून दोन हजार चोवीसपासून प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये आपल्याला या ठिकाणी मिळत आले. आणि आता बघा, टोटल किती महिलांचे हप्ते या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहे. सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिलांचे या ठिकाणी पैसे थांबवण्यात आलेले आहे. महिला बाल विकास विभागाने सांगितले, एकूण सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिलांचे खाते या ठिकाणी अयोग्य होते. फसवणूक, चुकीची माहिती, अपूर्ण कागदपत्रे, तप ज्या टायमाला त्यांनी तपासणी केली त्या टायमाला एक सर्व कागदपत्रे या या ठिकाणी आढळून आले. आणि काही महिलांनी दोन वेळा अर्ज केला, काहींचे बँक खाते आधार कार्डशी लिंक नव्हते, काही महिला या ठिकाणी सरकारी योजनेचा लाभ घेत होत्या. आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी महिलेचे नावे वापरून अर्ज केले होते. बघा, चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी महिलेचे नावे वापरून अर्ज केले. विचार करायची गोष्ट आहे. आणि काही ठिकाणी मृत व्यक्तीचे अर्ज अर्जसुद्धा आढळून आले. आता बघा, जर तुमचा हप्ता थांबला असेल तर काय कराल? आता बऱ्याच महिलांना हा प्रश्न पडतो की आता आपला हप्ता थांबला आहे तर आता नेमकं आपण या ठिकाणी काय करायला पाहिजे. तर याच्यावर मी तुम्हाला उपाय सांगतो. बघा, आपलं आधार लिंक चेक करा. सर्वात पहिले काय करायचं आहे की आपलं आधार हे लिंक चेक करायचं आहे. त्याच्यानंतर बँक खातं अपडेट करा आणि त्याच्यानंतर अर्जाची स्थिती पाहण्यासाठी Ladki Bahin Maharashtra dot government dot in याच्यावरती जाऊन आपली तपासणी करा आणि पंचायत कार्यालय, महिला व बालविकास कार्यालयात संपर्क करा. आणि दस्तावेज सुधारून पुन्हा सबमिट करा. म्हणजे तुमचे जे कागदपत्र चुकीचे झाले असेल किंवा कशामध्ये चूक झाली असेल तर तुम्ही ते कागदपत्र परत सबमिट करा. आता बघा, ही योजना सुरू ठेवण्यासाठी सरकारने आता एकदम कडक पाऊल उचलले. म्हणजे कशी, आता सरकारने कडक पडताळणी सुरू केली आहे. म्हणजे ज्या महिला पात्र आहेत त्यांना पंधराशे रुपये वेळेवर मिळायला पाहिजे यासाठी नव्याने यादी तयार केली जाते. म्हणजे ज्या महिला पात्र आहे त्या महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळायला पाहिजे यासाठी आता नवीन यादी तयार करण्यात आली आहे. आणि सध्याचा हप्ता ऑगस्ट दोन हजार पंचवीससाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी इतका निधी मंजूर केला आहे आणि हप्ता जवळपास आपल्या रक्षाबंधनच्या जवळपास भेटण्याची शक्यता आहे. म्हणजे शंभर टक्के भेटणारच आहे. आणि जर तुम्ही पात्र असाल तरच तुम्हाला या ठिकाणी हा हप्ता भेटणार आहे. आता बघा, आता काहीच्या मनात असा प्रश्न येतो की आता नेमका हप्ता मिळणारच का, आपल्याला लाडक्या बहिणीचे पैसे मिळणारच का, असा आता बऱ्याच महिलाच्या मनात येतं की हा हप्ता आपल्याला भेटेलच का. तर बघा, जर तुमची पात्रता योग्य असेल, बँक खाते आधार कार्डशी लिंक केले असेल आणि डुप्लिकेट अर्ज नसेल तर हप्ता या ठिकाणी शंभर टक्के मिळेल म्हणजे मिळेल. जर तुम्ही या योजनेमध्ये बसाल तर तुम्हाला हप्ता या ठिकाणी शंभर टक्के मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुमचे जुने हप्ते थांबले असेल तर या ठिकाणी ते हप्ते तुम्हाला परत मिळतील. पण त्यासाठी जर तुमचे कागदपत्रामध्ये काही जर चूक झाली असेल तर तुम्हाला ते कागदपत्र सुधारणं पडतील. म्हणजे तुम्हाला त्या कागदपत्रामध्ये सर्व सुधारणा करावं लागेल तरच तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळू शकतात. जसं जर समजा तुमचे दोन महिने पैसे जर थांबले असेल तर तुम्हाला जून, जुलै, ऑगस्ट असे तुम्हाला साडेचार हजार रुपये या ठिकाणी मिळू शकतात. जर एक महिन्याचे थांबले असेल तर तुम्हाला या ठिकाणी तीन हजार रुपये मिळू शकतात. तर यासाठी तुम्हाला ज्या अटी आहेत, सरकारने जे अटीपात्रासाठी ज्या अटी तयार केलेल्या आहेत त्याच्यामध्ये तुम्ही जर बसलात तर तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के पैसे मिळणार आहे. मित्रांनो, ही माहिती सर्व महिलापर्यंत पोहोचवा. जर हप्ता थांबलेला असेल तर त्यांनी तत्काळ सुधारणा करावी आणि तत्काळ सुधारणा केली तर आपल्याला या ठिकाणी सर्व महिलांचे पैसे जमा होतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा आणि तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. तर मित्रांनो, व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.